नमस्कार मैत्रिणींनो, आज मी करणार आहे Pudachi batti, गोड आंबट वरण, भात आणि मैद्याचे वडे. आहे ना छान मेनू? तर चला तर मग आपण स्वयंपाकाला सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला बट्टीचं भिजवून घ्यायचं आहे. तर बट्टीसाठी एक मसाला लागणार आहे, तो म्हणजे एक चमचा बडीशोप, एक चमचा धने, एक चमचा ओवा, यात थोडी तीळ मिक्स आहे माझी, एक चमचा जिरे. हे आपल्याला छान बारीक दळून घ्यायचं आहे. हे असं दळून घेतलं आहे. आता हा आपण यात टाकून देऊयात. मी दोन वाटी कणिक घेतली आहे, त्यात आपला हा दळलेला मसाला, अर्धी वाटी रवा घालायचा आहे, चवीप्रमाणे मीठ घालूया, एक पाव चमचा हळद, दोन चमचे दही घालू. दह्याने बट्टी छान रुचकर होते, खुसखुशीत होते. दोन चमचे साखर घालायची आहे, पाव चमचा सोडा आणि मोहन म्हणून आपण त्यात तेल घालूया. एक चार चमचेच्या अंदाजे आपण तेल घालायचे. तर हे छान एकजीव करून घ्यायचं आहे. पाणी टाकण्याच्या पहिले दही तेल सर्व मिक्स करून घेऊया. हे तर सर्व एकजीव झालं आहे. आता याला आपण थोडे थोडं पाणी घालून याला घट्ट मळून घेऊया. अशा पद्धतीने घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. खूप कडक पण नाही मळायचा, थोडा मऊ ठेवायचा आहे. आता आपण त्याला थोडं तेल लावून घेऊ. याला दहा मिनटं आपण आता झाकून ठेवणार आहोत. आपल्याला चला गव्हाच्या वड्यांची भाजी करून घेऊ लगेच. बट्टीचं पीठ झाकून ठेवलं आहे. हे गव्हाचे वडे काढले आहेत मी. हे वडे उन्हाळ्यात बनवले जातात. ते कसे केले जातात मी तुम्हाला आता उन्हाळ्यात करेल तेव्हा सांगेलच. तो आता हे वडे घेतले आहेत, यांना आपण झाकून पाणी टाकून एक पाच मिनटं असे राहू देऊ, पाण्यात भिजू द्यायचे यांना. आणि त्यासाठी मी एक कांदा कापला आहे, थोडे शेंगदाणे घेतले आहे. चला तर आपण फोडणी करून घेऊया. थोडं तेल, मोहरी, जिरं, शेंगदाणे, कढीपत्ता, कांदा याला छान परतून घ्यायचं आहे. थोडा हिंग घालायचा आहे. कांदा वाफत आलाय आता. एक चमचा लाल तिखट, एक पाव चमचा हळद, एक अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. या पाण्यातच आपण एक अर्धा चमचा मीठ घालूया चवीप्रमाणे. वड्यांमध्ये बनवताना मीठ असतं त्यामुळे थोडं चिमूटभर कमीच घालावं. वडी छान भिजून गेले. अगदी पाच मिनटं भिजवायचे असतात त्यांना. आपण पाणी नितरून घेऊया. पाण्याला उकळी आली. हे वडे आपण यात सोडून देऊ. यांना छान शिजवून घ्यायचं आहे. ही भाजी खूप छान लागते. अगदी कमी तिखटात तुम्ही बनवली तर नुसतीसुद्धा खाऊ शकतात. आणि यांना भिजवून तेल मीठ टाकून नुसते खाल्ले बिना फोडणीचे तरी छान लागतात. या वड्यांची अशी एक गंमत आहे, यांना आपण चिप्स पापड तळतो त्याप्रमाणे तळले तर अतिशय सुंदर लागतात, कुरकुरीत. मुलांना फार आवडतात असे वडे. आता यांना आपण झाकण ठेवून मस्त वाफ करून घेऊया. वडे इकडे शिजत आहेत. वरणाची डाळ पण शिजली आहे. आता आपण वरण पण करून घेऊ लगेचच. डाळ छान झाली आहे. वरणाची डाळ शिजताना यात थोडं हळद आणि थोडं तेल घातल्याने डाळ खूप छान शिजते आणि वरणाला चवही छान येते. आज आपलं गोड आंबट वरण आहे, तर वरणाला फोडणी करते. तेल घातले, जिरे, मोहरी, थोडे जिरं, हिंग घालायचं आहे. वरणाला हिंगाशिवाय चव नाही आहे, छान हिंग घालावा. कढीपत्ता, एक दीड चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, एक चमचा मसाला. याला आता आपण आधी पाण्यालाच फोडणी घालूया थोडी. अर्धा ग्लास घालून पाणी घालायचं आहे. पाण्याला उकळी आली आहे. या पाण्यात आपण चवीप्रमाणे मीठ घालूया वरणाला. आज आपलं गोड आंबट वरण आहे त्यामुळे थोडी चिंच आणि गूळ. पहिले ह्या पाण्यात चिंच गोळ उकळून घ्यायची आपल्याला आधी. इकडे वडे पण झालेत आपले आता. वा, मस्त शिजून गेले. दोन मिनटं वाफ घेते अजून.
गूळ चिंच उकळत आली आहे. आता आपण हे वरण यात टाकून देऊया. वरण मी दुसऱ्या स्टोववर ठेवून दिलं आहे. आता त्याला उकळू द्यायचं आहे. त्यात सगळं टाकलं गेलं आहे. आपली वड्यांची भाजी पण खूप छान झाली आहे, मस्तच झाली. आता वडे आपण एका बाउलमध्ये काढून ठेवूया. आणि आता सगळ्यात पहिले आपण बट्टी घडायला घेऊया. भात गरम गरम नंतर लावते. बट्टीचं पीठ छान झालंय. आता बघूयात आपण, बराच वेळ झाला, मस्त मऊ झालंय पीठ. चला आपण आता पुडाची बट्टी आहे त्यामुळे आता आपण त्याला लाटावं लागणार आहे. एक गोळा तोडून घेऊयात आणि याला पूर्ण बारीक लाटून घ्यायचं आहे आपल्याला. पूर्ण पोळपाट भरून लाटून घेतले बारीक. एका वाटीत थोडं तेल घेतलं आहे, त्यात एक चमचा कॉर्नफ्लोअर घालणार आहे आणि मिक्स करून आपल्याला हे याच्यावर लावायचं आहे. या पद्धतीने लावून घ्यायचं, पूर्ण पसरवून त्याचा असा रोल करायचा आहे. आपण त्याचा असं गोल करून घेऊ. असे गोल गोल करून घ्यायचेत आपल्याला. ते सगळे करून घेते मी. बट्ट्या सर्व घडून झाल्या आहेत. आता त्यांना आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी एक स्टीलची रोळी घेतली आहे. हिला थोडं तेल लावून घ्यायचं आणि यात आपण हे सगळ्या बट्ट्या रचून देऊया. एका कढईत पाणी ठेवलं आहे, तर या पाण्यावर आपण ही रोळी ठेवणार आहोत आणि एक पंधरा ते वीस मिनटं आपण याला झाकून ठेवूया. दहा पंधरा मिनटं झाली आहे. पाहूया आपण बट्ट्या कशा झाल्या आहेत ते. वा, मस्त फुगून आल्या आहेत, तुम्ही पाहू शकतात. पण चाकूच्या सहाय्याने पूर्ण टोचून पाहूया. आरामात चाकू निघाला आहे, बट्टी पूर्ण शिजली आहे. आता आपण गॅस बंद करून देऊया आणि यांना एक पाच मिनटं गार होऊ देऊ. बट्ट्या गार झाल्या आहे. आता आपण यांना चुनी कापून घेणार आहोत. पहा, असे लेअर येतात त्याला. तळताना अजून ते मोकळे होणार आहेत. तेल तापत ठेवलं एकीकडे.
आपण अशा छोट्या छोट्याही कापू शकतो. आपल्या बट्ट्यांना लेअर खूप छान आलेली आहेत, पुढं खूप सुंदर पडली आहेत. तळताना ती अजून मोकळी होतात. हे पहा. वा, किती सुंदर बट्ट्या झाल्या आहेत. तुम्ही पाहू शकता किती लेअर लेअर झालेले आहेत. छान मस्त खरपूस तळल्या गेल्या आहे. आता मी सगळ्या बट्ट्या तळून घेते. ताट वाढून झालं आहे. बट्ट्या अतिशय सुंदर, कुरकुरीत, खुसखुशीत आणि खमंग झाल्या आहेत. मुलांचं खाणंही सुरू झालं आहे. चला तर मग आजच्या पुडाच्या बट्टीची रेसिपी आवडल्यास, आजच्या पूर्ण रे मेनूची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा. Thank you.